शिकायचं आहे ना Excel मराठीतून? चला शिकूया या माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मागील अध्यायात नंबर ग्रुपचा भाग 1 पाहिला आहे. आज आपण त्यातील राहिलेले फंक्शन्स पाहणार आहोत. विशेषतः डेट फंक्शन कस्टमाइज कसे केले जाते ते पाहणार आहोत. चला तर फाईल ओपन करूया. फाईल ओपन झालेली आहे. इथे मी राहिलेल्या फंक्शनचं इथे एक टेबल बनवलेलं आहे. आजची सुरुवात आपण पर्सेंटेज या फंक्शनने करणार आहोत आणि हे फंक्शन सेलमध्ये असलेल्या मूल्यास 100ने गुणून पुढे चिन्ह दाखवते, पर्सेंटेजचं चिन्ह दाखवते. तर चला आपण सुरुवात करूया. इथे पहा, हा सेल जनरल आहे, हा सेल जनरल आहे. आता इथे मी एक आकडा लिहितो आणि आपण आता पर्सेंटेजसाठी इथे पर्सेंटेजच्या साईनवर आपण क्लिक करूया. हे पहा, पर्सेंटेज आलं, पण हे पर्सेंटेज बरोबर आहे का? नाही. 25ला 100ने गुणून पर्सेंटेज दाखवले, हे बरोबर नाही आहे. मग हे असं दाखवायचं असेल तर काय करायला लागेल? 0.25 असं करून मग ते पर्सेंटेज दाखवावं लागेल. 0.25, 0.20 असं करून दाखवावं लागेल जर वरच्या पद्धतीत आपल्याला दिसत असेल तर. तर हे इथं क्लिक करून पण आपल्याला करता येईल, पण आपण इकडे जाऊ, पर्सेंटेजला जाऊया, पर्सेंटेज. तर इथे हे आलं. तर पर्सेंटेज हा कॉलम आपण पर्सेंटेज टाईपमध्ये जर सिलेक्ट केला, पर्सेंटेज टाईपमध्ये फॉर्मेट केला आणि मग आकडे लिहिले तर काय होईल पहा. हे आता मी काढून टाकतोय. आता इथे हे पर्सेंटेजमध्ये आहे, पण आता पहिल्यांदा इथे जनरलमध्ये घेऊया. जनरलमध्ये घेतल्यानंतर मी 25 टाईप केलं, पुन्हा 20 टाईप केलं, तर इथे पुन्हा पर्सेंटेजवर क्लिक केलं तर तसंच येणार आहे. आता हा कॉलम जनरल आहे आणि मी इथं 25 आणि 20 टाईप केलेलं आहे. आता आपण पर्सेंटेजकडे वळूया. पर्सेंटेज केलं, पुन्हा असंच येते, म्हणून आता आपण हे कॅन्सल करूया. इथे पर्सेंटेज म्हणून आपण हे सगळे कॉलम इथे एवढे घेतलेत, याला पर्सेंटेज म्हणून फॉर्मॅट करूया आणि आता आपण याच्यात लिहूया 25, 20, 15 आणि 50 असे हे पर्सेंटेज कॉलम पहिल्यांदा फॉर्मॅट केला पाहिजे. त्याचं डाटा टाईप पर्सेंटेज करण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला हवे तेवढे सेल सिलेक्ट करून पर्सेंटेजवर क्लिक केलं तर तो डाटा टाईप पर्सेंटेज होतो आणि मग आपण लिहू शकतो. जनरल असताना जर त्याच्यात लिहिलं आणि पर्सेंटेजवर क्लिक केलं तर ते आपण मगाशी पाहिल्यासारखं येईल. तर पर्सेंटेज आपण पाहून घेतले आहे. आता फ्रॅक्शनमध्ये वळूया. एक फ्रॅक्शन काय आहे तर फ्रॅक्शनमध्ये एका संख्येचा एक लहानसा तुकडा, एका संख्येचा एक लहानसा तुकडा भाग असा तो फ्रॅक्शन आहे. तर इथे पहिल्यांदा मी इथे आता हे हा कॉलम पण हे सगळं अजून जनरलच आहे, आपण आता अजून फ्रॅक्शनमध्ये केलं नाही. तर इथे पहा, आता मी 1/7 असं केलं तर काय होतंय पहा. इथं जानेवारी 7 जानेवारी असं दाखवलं, 5/4 4 मे दाखवलं. समजा इथे 8.50 असं दाखवलं तर काय होईल, 8.50च दाखवते. इथे 4.75 दाखवलं तर काय दाखवतं, 4.75. आता आपण फ्रॅक्शनसाठी फ्रॅक्शन टाईपमध्ये हा सेल सिलेक्ट करूया ना. तर हा सेल सिलेक्ट केला नाही, पहिल्यांदा हे घालून टाकू आपण. आता हा सेल सिलेक्ट केलेला आहे, इथे फ्रॅक्शनवर क्लिक करू आपण. हां, आता पहा, आता 1 डिवायडेड बाय 7 असं मांडलं तर ते तसंच दिसणार, 1 भागिले 5 4 तसंच दिसणार, 7 भागिले 2 असेल. तसंच 8.50 असं मांडलं तर काय होईल पहा, 8.5. आता इथे अजून आपण पाहणार आहोत एक 4.75, पहा 4.3 असं दिसलं. तर अशा प्रकारे फ्रॅक्शन हा ग्रुप आहे. आता आपण पुढे वळूया सायंटिफिक. सायंटिफिक हा खरं तर सायंटिफिककडे वळूया आपण. आता आपण सायंटिफिक हे फंक्शन पाहणार आहोत. इथे काही आकडे टाईप करूया आपण, 5 हे आकडे टाईप केले तर हे पहा, हे ह्या स्वरूपात आलं का. तर आता अजूनही हा कॉलम जनरल आहे आणि जनरलमध्ये 11 आकड्यांच्या पुढे आकडे गेले तर हे अशा स्वरूपात दाखवतो. आता हेच आपण याच्यावर सायंटिफिकवर क्लिक केलं तर कसं दिसेल पहा.
हे असं दिसते पहा, 1.44 असं घेतलं आणि पुढे E plus 13. हे 13 काय आहे, तर इथे जे आकडे आहेत ते एक सोडून 13 आकडे आहेत. पहिला आकडा सोडून बाकीच्या आकड्यांची संख्या आहे ती 13 आहे, म्हणून प्लस 13 असं दाखवलेलं आहे. हे सायंटिफिक भाषेत हे आकडे दाखवले जातात, कारण सायंटिफिक भाषेत मोठमोठाले किंवा एकदम छोटे छोटे अपूर्णांकामध्ये असलेले आकडे त्यांचं इथे दाखवावे लागतात आणि मग ती अशी सांकेतिक भाषा वापरली जाते. तर अशा प्रकारे सायंटिफिक आहे. आता टाईमकडे वळूया. टाईम हे दाखवण्यासाठी आपण इथे 11 आणि कोलन 11.20 असं दाखवूया. हे अजून जनरलमध्ये होतं, तो आता कस्टम इथे दिसायला लागला आहे पहा. पण आपल्याला टाईम या स्वरूपात तो मांडायचा आहे, तर इथे टाईमवर क्लिक करूया, तर ते टाईम असं दाखवलं पहा इथे, हे असं दाखवलं. तसंच इथे आपण अजून काही आकडे 1.30 मांडूया. पुन्हा आपण इकडे जाऊया, टाईमवर क्लिक करूया आणि 1.30 हे दाखवलं इथे, त्याच्यावर क्लिक करूया, हे 1.30 असं दाखवलं त्याने. आता इथे अजून काही आकडे मांडूया आपण, 25, 9.55 ह्या दोघांना सिलेक्ट करूया आणि इथे जाऊया. टाईमवर क्लिक केल्यानंतर इथे टाईमसाठी अनेक प्रकारचं आपल्याला दिसत आहेत, अनेक वेगवेगळे प्रकार दिसत आहेत. तर इथे आपण 13.30.55 याच्यावर क्लिक करू. इथे काय येते पहा, इथे 6:20: ह्या स्टाईलमध्ये आलं, हे त्या स्टाईलमध्ये आलं. आता परत आपण हेच सिलेक्ट करूया, पुन्हा आपण वेगळी स्टाईल पाहूया. इथे हे 1:30:55 PM असं आहे, हे पहा. आता हे इथे आलं ते AM आलं, हे आलं ते PM आलं, कारण हे सकाळचे 6 दाखवले तिथे. तर अशा प्रकारे टाईम हे वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला दाखवता येतं. ओके, आता आपण डेटकडे वळणार आहोत. डेटकडे वळल्यानंतर आपण इथे काही तारखा लिहिल्या आहेत. अजून कॉलम हा आता हा कॉलम आपण डिलीट केला, हे डिलीट केलं. हा कॉलम आता डेटचा आहे. पहिल्यांदा आपण इथे जनरल कॉलम करूया, जनरल झाला. आता डेट टाकूया त्याच्यात 01 07 आणि 2016. ही डेट टाकल्याबरोबर आपण इथे बदल न बदलता देखील हा डेट त्याने बाय डिफॉल्ट घेतले इथे या कॉलमला. तसेच आपण ह्या अजून 3 तारखा इकडे मांडू.
कॉपी आणि पेस्ट. आता हा कॉलम जनरल दिसतात पहा, हे तिन्ही कॉलम जनरल दिसतात. तर आता इथे आपण पेस्ट करणार आहोत. पेस्ट केल्याबरोबर आपल्याला इथे हे कॉलम डेटमध्ये दिसायला लागले, म्हणजे त्यांनी डेट कन्व्हर्ट केली. आता याला शॉर्ट डेटला जरी आपण केलं तरी हे आता शॉर्टमध्येच दिसते. शॉर्ट डेटला जाऊया आपण, इथे शॉर्ट डेट इथे क्लिक केलं, ते शॉर्ट डेट अशी दिसते. पण आता आपल्याला फरक इथे दिसेल पहा. लॉंग डेटला क्लिक करूया, हे लॉंग डेट दिसले. याच्यात काय दाखवले लॉंग डेटमध्ये? दिवस, महिना, इथे तारीख पण दाखवली आणि वर्ष पण दाखवले. तर अशा प्रकारे ही लॉंग डेट आहे आणि ही शॉर्ट डेट आहे. तर लॉंग डेट शॉर्ट डेट पाहिली आपण. आता आपण वळवूया इकडे, तर आपण हे इकडे वळूया. इथे क्लिक करतो मी, अंडू इथे क्लिक करतो आणि अनहाईड करतो. इथे मी काही हाईड केलेले होते. आता इथे एक स्पेशल फोन नंबर आणि सिक्युरिटी नंबर असं दाखवले. इथे मी काही आकडे लिहिलेले आहेत. आता आपण ह्या बॉक्समध्ये जाणार आहोत आणि नंबरमध्ये इथे स्पेशल असा फंक्शन आहे. इकडे दाखवलेलं नाही ते फंक्शन, पण इथे आहे, तेही पाहून घेऊया आपण. इथे पहा चार टाईप दिलेले, zip code, zip plus code, phone number आणि सोशल सिक्युरिटी नंबर. हे चारही आपण एक एक करून पाहणार आहोत. तर इथे पहिल्यांदा आपण याच्यावर क्लिक करूया. इथे सगळेच क्लिक करून घेऊया आणि आता स्पेशलमध्ये जाऊन झिप कोडवर क्लिक करूया. काय दाखवते पहा, झिप कोड आहे तसं दाखवला, फक्त 4 ऐवजी इथं 5 आकडे दाखवले. आणि इथे झिप कोडमध्ये अजून एक प्रकार दाखवला त्यांनी, झिप प्लस 4. आता त्याच्यावर क्लिक करूया. हे पहा, हा 5 आकड्याचा झिप कोड झाला आणि प्लस 4 हे दाखवले त्यांनी. आता इथे तर आपले 4च आकडे होते, परंतु इकडे त्याने ऑटोमॅटिक 5 झिरो दाखवले. तर अशा प्रकारे 5 प्लस 4 असं दाखवलं त्यांनी झिप कोडला. आता फोन नंबरला जाऊया. Special phone number, phone number आता इथे कसा दाखवला जाऊ शकतो पहा. तर फोन नंबर अशा प्रकारे दाखवला जो आपल्याला वाचायला आणि लक्षात ठेवायला सोयीचा जाईल असा. इथं स्पेशल सिक्युरिटी कोड, पुन्हा इकडे जाऊया आपण नंबरमध्ये, स्पेशलला जाऊया आणि सोशल सिक्युरिटी कोड, हा सोशल सिक्युरिटी कोड आला. तर अशा प्रकारे आपला हे पाहून झालेलं आहे. तरी अजून पुढे आपण डेट हे कस्टम डेट कसं दाखवलं जातं किंवा कसं लिहिलं जातं, कसं मांडलं जातं ते आपण पाहणार आहोत. तर आता इथे मी एक टेबल घेतलेला आहे. इथे पहिल्यांदा पहा, ही डेट काय लिहिलेली आहे, मंथ पहिला आहे, नंतर डे आहे आणि नंतर इयर आहे, ह्या स्वरूपात लिहिलेलं आहे. तर हे महिना आणि दिवस वर्ष असं. इथे शॉर्ट डेट दाखवले, इथे लॉंग डेट दाखवले. आता शॉर्ट डेटला आपण इथे सिलेक्ट करूया. इथे आपण शॉर्ट डेटला जाऊया. शॉर्ट डेट इथे दाखवले त्यांनी. इथे काय दाखवले पहा की हे सगळे आता 10, त्याच्यात फरक तसा फारसा काय केला नाही इथे. पण आता लॉंग डेटला पाहूया ना काय फरक होतो आपल्याला. मगाशी आपण पाहिलंच होतं, इथे पण मांडलं आहे, त्यामुळे मी आता लॉंग डेट इथे सगळं आलं पहा. आता हे सगळं मी पहिला कॉलम आहे तो जनरल आहे डेटचा आहे, त्याच्यावर कॉपी करतो आणि इथे सगळीकडे मी ते पेस्ट करणार आहे. पेस्ट, हे सगळीकडे पेस्ट झालं. आता आपण डे कसे लिहिले जातात ते पाहणार आहेत. ह्या कस्टम इथे हे कस्टम आहे ना, हे याच्यामध्ये हे जे ही स्टाईल लिहिली तशी, तर ते पाहणार आहोत आपण. तर आता आपण फक्त एक पहिला कॉलम डे कसा लिहिला जातोय, कसा दाखवला जातोय ते पाहणार आहोत. तर इथे जाणार आपण कस्टमला जाणार. इथे आता फक्त काय लिहिणार, एक डी टाईप केला, ओके केलं, तर इथे तो दिवस दिसला. म्हणजे सिंगल दिवस असेल म्हणजे 1 ते 9 पैकी तर तो सिंगल दाखवला आणि पुढचे दिवस हे जसे आहेत डबलमध्ये तसे दाखवले. आता पुढचा कॉलम पाहूया. DD 2 आपण लिहिले समजा इथे कस्टम नंबर कस्टम इथे 2 D लिहिले समजा, DD लिहिले तर इथे ओके करूया, हे दाखवले. आता पहा इथे पहिले सिंगल डिजिट होते ना, त्याच्या पुढे 0 पण दाखवले त्यांनी, म्हणजे 2 डिजिटमध्ये दाखवले. जेव्हा आपण DD 2 D लिहितो तेव्हा 2 डिजिटमध्ये दाखवणार. आता तिसरा प्रकार पाहूया आपण. तिसरा प्रकार काय आहे, सिलेक्ट केलं आपण, कुठे कस्टमला गेलो, इथे आपण 1 2 3 D टाकले आणि ओके केलं. इथे पाहता दिवस, तो दिवस आहे त्याचे पहिल्या 3 आकड्यातले, जसं थर्सडे, सॅटरडे वगैरे वगैरे असं दाखवले. इथे थर्सडेच आहे, जो दिवस असेल ह्या तारखेला ते दाखवलेले इथे. आता पुढे जाऊया, सिलेक्ट केले, कस्टमला जाऊया. आता 4D टाकणार आहे आपण. 1 2 3 4, 4D टाकले, ओके केलं. तर पहा आपण आता ह्या डेटच्या डे फॉर्मॅटमध्ये आहे. पहा डेटचा डे फॉर्मॅट आहे ना, कस्टम पाहतोय आपण. तर इथे आता पूर्ण शब्दात तो दिवस दाखवलेला आहे. तर 4D जेव्हा आपण कस्टममध्ये जाऊन टाईप करू तेव्हा असा पूर्ण दिवस दाखवला जाईल. पुढे जाऊया आपण जरा. आता महिना, डेट, मंथ, इथे आता महिना दाखवला जाणार आहे. जसं डे दाखवलं तसंच महिना दाखवला जाणार आहे. तरी पण आता आपण इथे रिसाईज करूया जरा. हे रिसाईज करायचं म्हणलं तर हे सगळे एकदाच करून टाकू आपण. डबल क्लिक, कुठेही डबल क्लिक, ह्या सिलेक्ट केलेल्या दोन याच्यामध्ये डबल क्लिक केले तर हे सगळे एका वेळी रिसाईज होतात. तर ठीक आहे, आता आपण पहिल्यांदा एम, एक एम जर टाईप केला तर काय होईल इथे पाहूया आपण. नंबरमध्ये जाऊया, कस्टमला जाऊया आणि इथे आपण एक एम लिहायचं आहे, एक एम, ओके. हे पहा एक या स्वरूपात दिसतात. इथे डबल आकडा होता तो जसाच्या तसाच दाखवलेला आहे. 1 ते 9 पर्यंत हे सिंगलचे सिंगलच दाखवणार, बाकीचे आहे तसे दाखवले जातील. म्हणजे आता इथं महिना आहे, 12 आला असता, 11 आला असता तर ते 11 12 असेच दाखवले असते. पुढे जाऊया आपण. एम एम दोनदा एम एम लिहिलं तर काय होईल? क्लिक कस्टम, कस्टमला गेलो, इथे दोनदा एम एम लिहूया, एम एम, ओके. हे दोन दोन डिजिटमध्ये आले. हे पहा प्रत्येक सिंगल आकड्याच्या पुढे एक झिरो त्यांनी दाखवला गेला. 3 लिहिल्यावर काय होईल? 3 एम एम पाहणार आता. नंबर, कस्टम, इथे 3 एम एम लिहू, 1 2 3 एम, ओके. इथे महिने 3 अक्षरात दाखवले, जान, फेब, मार्च वगैरे वगैरे. तर 4 एम पाहायचं आहे. नंबर, कस्टममध्ये जाऊया, इथे आपण 4 एम एम, 1 2 3 4, 4 एम, ओके. पूर्ण शब्दात महिना दाखवला आहे, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च वगैरे. आता डेट, इयर, डेट, इयर. आता इयर पाहणार आहोत आपण. आता इयरमध्ये जर आपण कस्टमला जाऊया, 2 YY लिहिले तर काय आपल्याला दिसेल? YY आणि ओके, ओके केलं. हे पहा इथं 2 दिसले, म्हणजे इथे समजा 2016 आहे तर 16 दिसलं फक्त, 2017 आहे तर 17च फक्त दाखवले. म्हणजे YY जेव्हा येतं तेव्हा 2 आकडे दाखवले जातात.
आता पुढे जाऊया आपण, पुढे जाऊया. कस्टममध्ये जायचं आपल्याला. कस्टम इथे आपण चारदा वाय करणार आहोत. 1 2 3 4, 4 Y okay. हे पूर्ण वर्ष दाखवलं, इथे पूर्ण वर्ष दाखवलं. आता डेट फॉर्मॅट आपण पाहणार आहोत. DD DD MM YY. इथे जे आहे, इथे जी डेट दाखवली ती MA महिना, दिवस आणि वर्ष असं दाखवलं. आता जे आपल्याला इथे दिसते ना ते महिना, दिवस आणि वर्ष दाखवले, पण आपल्याला तारीख ही कशात पाहिजे, DD MM YY मध्ये पाहिजे. आता आपण इथे जाऊया कस्टमला. कस्टमला गेलो, इथे आपण केलं DD MM YY. काय करायचं होतं आपल्याला, YY किती वेळा लिहायचं होतं, दोनदाच लिहूया आपण. ओके करतोय, हे दोनदाच लिहिलं त्यामुळे असं आलेलं आहे. आणि आपला दिवस इकडं आला, पहिला इथे महिना होता आपला आणि इथे महिना गेलेला आहे आणि इथे दोनच आपले DD MM YY. आता पुढचं पाहूया. इथे DD MM YY YY असं दाखवणार आहोत. कस्टमला जाऊया. कस्टम इथे आपल्याला DD दोनदा करायचं आहे, MM दोनदा करायचं आहे आणि YY YY Y चारदा केलं आणि इथे ओके केलं. तर हे पहा, दिवस पहिल्यांदा आला आहे, मध्ये महिना आला आहे आणि हे पूर्ण आले 2016 2017. इथे कसं आलं होतं, दोनच आकडे आले होते वर्षाचे, कारण आपण YY मध्ये मांडलेलं होतं. तर अशा प्रकारे डेट ही आपल्याला कशी एक्सेलमध्ये आणायची ते समजलेलं असेलच. तर आजचा चॅप्टर आपला इथे संपत आहे. आमचा हा अध्याय आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.